पुणे येथे 4थी ओपन राष्ट्रीय टायकोंडो स्पर्धामध्ये हिंगोली जिल्ह्याला 8 गोल्ड, 4 सिल्वर तर 2 ब्रॉन्झ मेडल. क्रीडा मार्गदर्शक प्रकाश अडकिने सर यांनी खेळाडूंना टायकोंडो, कराटे, साप टेनिस वसमत येथे प्रशिक्षण देण्यात आले. पुणे येथे 4थी राष्ट्रीय टायकोंडो स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्यातील युनिक स्पोर्ट्स अकॅडमी वसमत व शंभूराजे स्पोर्ट्स अकॅडमी हिंगोलीच्या खेळाडूंनी खूप चांगल्या प्रकारे स्पर्धा खेळत 14 मेडल मिळवले. खेळाडू संघात मुलींमध्ये समृद्धी कदमने स्पीड स्पंज या क्रीडा प्रकारात सुवर्ण पदक पटकावले. तसेच महिमा जयस्वाल हिने कायरोगी या क्रीडा प्रकारात कांस्य पदक आणि स्पीड किक या क्रीडा प्रकारात सुवर्ण पदक पटकावले. तर धनश्री सूर्यवंशीने स्पीड किक या क्रीडा प्रकारात रौप्य पदक पटकावले. दिव्यांका महाजन हिने स्पीड स्पंज या क्रीडा प्रकारात सुवर्ण पदक पटकावले. ऋषिका पडघनने स्पीड किक या क्रीडा प्रकारामध्ये रौप्य पदक पटकावले. तर मुलांच्या संघात संदेश खिल्लारे याने कायरोगी या क्रीडा स्पर्धात रौप्य पदक आणि स्पीड किक या क्रीडामध्ये सुवर्ण पदक पटकावले आहे. श्रेयस मस्केने स्पीड स्पंज या क्रीडामध्ये सुवर्ण पदक पटकावले. ऋषिकेश काकडे याने स्पीड स्पंज या क्रीडा स्पर्धामध्ये सुवर्ण पदक पटकावले. निमिष शहांगटवार याने कायरोगी या क्रीडा प्रकारात रौप्य पदक आणि स्पीड किक या क्रीडा प्रकारामध्ये सुवर्ण पदक पटकावले. तर कृष्णा जाधव यांनी कायरोगी या क्रीडा स्पर्धांमध्ये रौप्य पदक आणि स्पीड किक या क्रीडा स्पर्धांमध्ये सुवर्ण पदक पटकावले आहे. या खेळाडूंना शंभूराजे स्पोर्ट्स अकॅडमीचे संचालक बजरंग कदम, मुख्य प्रशिक्षक यांनी प्रशिक्षण दिले आणि सर्व विद्यार्थ्यांना युनिक स्पोर्ट्स अकॅडमी वसमत मार्गदर्शन प्रकाश अडकिने यांनी केले. या खेळाडूंच्या यशाबद्दल अख्ख्या हिंगोली जिल्ह्यातूनच नव्हे तर महाराष्ट्रभरातून खेळाडूंच्या आणि प्रशिक्षकांचे कौतुक करण्यात येत आहे. विद्यार्थ्यांना शंभूराजे स्पोर्ट्स अकॅडमीचे अध्यक्ष विजय शिंदे, ग्लोबल पब्लिक स्कूलचे प्राचार्य ज्ञानदत्त जवळकर, गजानन आडे, प्रतिभा कदम, विशाल कदम, शंकर पोघे, रहीम कुरेशी, नामदेव रणवीर, सुधाकर पाईकराव, साई राबावले, ओम गलांडे, योगेश मुखमले आदींनी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. न्यूज 91 मराठीसाठी सुभाष घोलप, वसमत.